हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? तर मी जे तुम्हाला म्हणलेलं होतं नागचापा, त्याला कळी आलेली आहे. परवाच्याच म्हणजे एक दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये जेव्हा भाज्या वगैरे लावलं ना, तेव्हा मी तुम्हाला दाखवलेलं होतं आणि त्या ह्याला ना फुल आलेलं आणि पहिल्यांदा बघितलं की नागचाप्याला असं फुल येतं. आणि मी तुमचे फार मनापासून आभारी मानेन, कारण का मला भरपूर साऱ्या खूप साऱ्या ताईने असं सांगितलं की ताई हे झाड आण, ते झाड आण, ते लाव, हे लाव. बरीचशी नावं पण मला माहीत नव्हती. हां, नर्सरीमध्ये गेल्यावर ना कधी कधी बघितलेत, पण ते कुठेतरी आवडीनिवडी म्हणून आपण घेत नाही ना. पण तुमच्या बऱ्याचशा कमेंटमुळं काही मी आणून लावली, छान येतात फुलं पण छान येतात, मनापासून आभारी आहे. हे जे आहेत ना, हे आपल्या गावाकडे म्हणजे येताना तुमच्या दादाने घेऊन आलेले होते. अगदी इथभर ठप्पा होता, त्या इथाचं एवढं झालं आहे. जर तुम्हाला छान असं दिसायचं असेल तुमचं गार्डन, तर त्याच्यामध्ये हा वेल जरूर लावा. अगदी बोटा एवढा लावला तरी म्हणजे होऊन जातं. नाव वगैरे माहीत नाही. मी जसं म्हणलं की बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याकडनं शिकले, म्हणजे गोकर्ण, गोकर्णाचं फूल बघितलं आहे, तो वेल मी नर्सरीमध्ये बघितला आहे, पण प्रॉपर तेच होतं हे मला माहीत नव्हतं आणि त्याचा फायदा पण मला माहीत नव्हता. त्याचा आयुर्वेदामध्ये पण काहीतरी फायदा आहे, म्हणून म्हणलं तुम्हाला मनापासून आभारी आहे. तो पण एक वेल लवकर येईल आपल्याकडे, आता बघूया. संध्याकाळचं टायमिंग होतं. हा जो मुखवटा होता ना, हा मला पूर्णपणे व्यवस्थित पुन्हा नव्यानं करायचा होता. मग त्याच्यासाठी आधी जे त्याच्यावर वर्क केलेलं होतं ना, ते सगळं वर्क मी काढून टाकलं. आता जसा वेळ मिळेल तसं मी थोडंसं केलं, पुन्हा मी स्वयंपाकाला गेले, मग तुमच्या दादानी उरलेलं हँडल केलं. अशा पद्धतीनं होऊन जातं. आणि डिझाईनचं काय नाही, आपण एक केलं आहे त्यामुळं आपल्या डोक्यात येतं की बाबा इथं कुठलं पाहिजे, जे अवेलेबल होतं त्यातून केलेलं आहे. आणि याचा जो व्हिडिओ आहे प्रॉपर तो मी दिलेला आहे आधीचा एक मुखवटा करताना, ज्यांना कुणाला बनवायचा आहे, करायचा आहे आणि तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा ही कसं बनवण्यात आले, काय आले, डिटेल्समध्ये मी शेअर केलेलं आहे. आणि आधीचं वर्क जर काढायचं असेल तर काही झंझट नाही, एका साईडनं फक्त हलकंसं उचकटायचं आहे, सगळं निघून जातं आणि तुम्ही नवीन करू शकता.
तर मला खूप कमेंट आली आहे की ताई तुझ्या ह्या एअर फ्रायरच्या कडेला हे काय आहे, तर हे आहे कॉफी मेकर, अगारो ब्रँडचा आहे, मला आलेला आहे. चला आता मी तुम्हाला डेमो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करेन. अगारोचे जेवढे काय प्रोडक्ट आहेत ते एक म्हणजे किचनला लुक आणतात.
तर हे आहे Agaro Primo drip coffee maker, एकशे पन्नास वॅटच्या पॉवरने येतं. दिसायलासुद्धा खूप एलिगंट आहे आणि स्टायलिशसुद्धा आहे. या कॉफी मेकरच्या वरच्या टॉपवरती तुम्ही चहाचे कप, कॉफीचे मगसुद्धा ठेवू शकता. हे जे आहे हे बोरोसिलिकेट ग्लास कराब, ज्यामध्ये तुम्ही बारा कपांपर्यंत कॉफी बनवू शकता, जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता.
मॅक्स बारा कपाची जी लेवल आहे ती दिलेली आहे. साईडला स्पाऊट दिलेला आहे, त्यामुळे इजी तुम्ही म्हणजे उचलण्यासाठी अगदी आरामात, काहीही प्रॉब्लेम नाही. एक चांगला हँडल, स्ट्रॉंग हँडल आहे, त्यामुळे तुम्ही ते हँडल करू शकता. तर आता याचा वॉटर टँक आणि बाकीचे अटॅचमेंटसुद्धा आपण बघूया. तर पहिलं हे बघू शकता, हे आहे याचं फिल्टर. जास्तीत जास्त बारा चमचे कॉफीचे आपण याच्यामध्ये टाकू शकतो. सोबतच एक आउटर कवर जे आहे फिल्टरचं आउटर कवरसुद्धा तुम्हाला मिळत आहे. खूप सोप्या पद्धतीने यात फिट होतं. दोन्ही साईडला तुम्ही ज्या जागा बघत आहात ना त्या वॉटर टँक आहे. पाणी ओतल्यानंतर साईडला तुम्ही ही लेवल बघू शकता बारा कपापर्यंत. पिन मी लावून घेतलेली आहे आणि आता स्क्रीनवरचे फंक्शन जे आहे ते आपण बघूया. तर कपवाल्या ऑप्शनने तुम्ही कपची क्वांटिटी जी आहे ती ठरवू शकता, जे आहे दोन, चार, सहा, आठ, दहा आणि डिफॉल्टला आहे बारा. यावेळी तुम्हाला कोणताही नंबर दिसणार नाही. टेम्परेचरने तुम्ही टेम्परेचर रेंज सिलेक्ट करू शकता. हाय, मीडियम आणि लो ऑप्शन मिळून जातील. तुम्ही ना कॉफीची स्ट्रेंथसुद्धा सिलेक्ट करू शकता. इथे हा जो कॉफी बीनचा ऑप्शन दिसत आहे ना, क्लासिक, इन्स्टंट आणि रिच आहे. इथे ना आईस मोडसुद्धा आहे. तर हा ऑप्शन सिलेक्ट केल्यावर तुम्ही टेम्परेचर आणि कपची क्वांटिटी सिलेक्ट करू शकत नाही. इथे बघू शकता नंबर दिसत नाहीत, म्हणजे डिफॉल्टमुळे बारा कप आणि हे चेंज होणार नाही. या टाईमच्या ऑप्शनमुळे तुम्ही तुम्हाला हवं ते टाईम सिलेक्ट करू शकता. सेम बटनाला टॅप करून थोडा वेळ थांबा, मग सेकंड नंबर ब्लिंक होईल आणि आता जो टाईम पाहिजे तो सिलेक्ट केला आहे आणि आता घडी चालू राहणार आहे जोपर्यंत मेन पॉवर ऑफ होत नाही. स्टँड बायवरून निघण्यासाठी परत पॉवर बटन जे आहे ते दाबा. नंतर ॲटो ऑप्शनने तुम्ही डिले टाईम सिल सुद्धा सिलेक्ट करू शकता. पहिले ॲटोवर प्रेस करा, मग हवं ते टाईम सिलेक्ट करा. इथं बघू शकता की घडीचं चित्र आलेलं आहे, म्हणजे डिले टायमर जो सेट आहे, म्हणजेच हे मशीन सिलेक्ट केलेल्या टाईमला ॲटोमॅटिकली कॉफी डिस्पेन्स करणार. हे बंद करायचं असेल तर परत ॲटो बटन दाबा. तर आता मी आमच्यासाठी कॉफी बनवत आहे, त्याच्यासाठी दोन कपाचं मापानं मी दोन चमचे कॉफी जे आहे ते टाकलेले आहे आणि बस ऑप्शन जे मी आधी सांगितले ते सिलेक्ट करायचे आहेत आणि कॉफी जी आहे ती माझी तयार झालेली आहे. असं जर जेव्हा वाटतं की बाबा मला सकाळी आता ह्या टायमिंगला कॉफी घ्यायची आहे तर तुम्ही सगळं सेट करून ठेवू शकता. बरोबर त्या टायमिंगला तुम्हाला कॉफी मिळून जाईल. जे कॉफी लवर आहेत किंवा ज्यांच्या घरात ब्लॅक कॉफी घेतली जाते, आता मी ब्लॅक पण घेत आहे आणि दुधामध्ये सुद्धा घेत आहे. बघू शकता खूप छान हे प्रोडक्ट जे आहे ते ऑफिससाठी, घरसाठी अगदी बेस्ट आहे. आता ही तर कॉफी घेतली, पण मी आईस कॉफीसुद्धा बनवणार आहे. कोणाकोणाला आईस कॉफी आवडते? जास्तीत जास्त मुलांना आवडते, तर त्यांच्यासाठी मी बनवत आहे आईस कॉफी. आईसचे क्यूब जे आहेत ते घेतलेले आहेत.
आणि त्याच्यानंतर मी चार कप, म्हणजे आता मी आम्ही चौघे आहोत तर चौघांच्या हिशोबानं मी चार कप घेतलेले आहेत. आणि जसं मी आधी सांगितलं तशाच पद्धतीने सगळ्या सेटिंग करायच्या आहेत. खूप सोपं आहे. या प्रोडक्टची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कोणाचं छोटं मोठं ऑफिस असू दे त्यांना पाहिजे असेल किंवा कोणाला घरगुती जे कॉफी प्रेमी आहे त्यांना पाहिजे असेल तर त्या लिंकवरून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. बघू शकता माझी चार कपाची कॉफी जी आहे ते आलेली आहे. आता सगळं झालं, पण क्लिनिंगचा जर बघायला गेलं तर हा जो मग आहे हा आपण एकदम आरामात रेग्युलर भांडी जशी आहेत त्या भांड्यांसारखाच आपण हा क्लीन करू शकतो. आणि फिल्टर जे आहे ते सुद्धा आपण एकदम प्लेन मऊ घासणी जी असते ना त्या घासणीने घासून आपण क्लीन करू शकतो. काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त एवढंच आपल्याला क्लिनिंगचं आहे, बाकी तयार कॉपी मिळते. तर असं लिंक दिलेले आहे, ज्यांना पाहिजे ते जरूर ऑर्डर करा. देवपूजेला आलेले आहे. मंगल कलश जो आहे तो डेली न चुकता, तो जो नारळ आहे तो न चुकता रोज धुणे, मंगल कलशातलं पाणी बदलणे. जे धावपळीचे आहे त्यांना सांगेन मंगळवार शुक्रवार फक्त करा. या कमेंटची उत्तर मी भरपूर सारी देते. आणि काल पण काय गोंधळ बाबा, भरपूर गोंधळ आणि त्याच्याखाली लाईक पण भरपूर होत्या की मी जे मुद्दा मांडत होती तो मुद्दाच बऱ्याच जणींना कळाला नाही. त्याच्याखाली काही ताईंच्या कमेंट की तुम्ही व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर असं होतंय, हे का होतंय, तर थोडंसं घाई गडबडीमध्ये व्हिडिओ बघितल्यानंतर तो प्रॉब्लेम होतोय, बाकी काही नाही आहे.
आपला जो आधीचा मुखवटा होता ना देवीचा, तर त्याला अशी वर्क करण्यात आले. हे फायनल वर्क झालेलं आहे, माझं पूर्ण झालेलं आहे वर्क. बाकी जे काही खडे होते ते, आणि आपला जुना जुना जो मुखवटा आहे त्याला अशा पद्धतीनं नवीन रूप देण्यात आलेलं आहे. आणि हा आहे आपला जो नवीन. खरं ह्याला ना थोडेसे स्टोन वगैरे आम्ही जे आणले होते ना मेन मेन ते याला लावलेत. आणि याला ना उरलेलं जे काय होतं, मला तेच कमेंट होत्या परवा की तुझ्या देवघरामध्ये दोन कलश दोन मुखवटे दिसले, काय भानगड आहे. आणि इथं हे जे आहे ना पिवळं दिसतंय, हे सगळे हळद आणि हळदीवरती कुंकवाचा टिळा आहे आई अंबाबाईचा. आणि इथं तुम्हाला लाल का दिसतंय, तो माझा आगाऊपणा आहे. कारण जे असे काही मुखवटे असतात ना तर त्याला शक्यतो त्यांचं असतं ऑलरेडी, आपण फक्त हलकंसं हळदी कुंकू लावायचं असतं. मी काय आगाऊपणा केला तर मी असं पूर्ण मळवट जो असतो ना, हे बघू शकता दिसतंय तुम्हाला, हा पूर्ण आधी ना मळवट भरायची, कुंकवाचा मळवट भरायची. म्हणजे आपण हळदी कुंकू म्हणतो ना तसं मी हळदीचा न भरता मी कुंकवाचा भरायची असा पूर्ण. तर त्यामुळे ते काय झाले बघा की कलर पकडून घेतलेला आहे पूर्णपणे. जो कलर आहे ना तो आता जा कुंकवाचा तो पकडून घेतलाय, त्यामुळे ते पिवळं गेले आणि सगळं लाल दिसायला लागले. आणि आता तो मुखवटा हा मुखवटा सेम आहे, त्यावेळेला मी काहीतरी अडीचशेला आणलेला असावा, झाले याला माझ्या अंदाजे दोन वर्ष झाले असतेली. हे एकदा जर तुम्ही घेतलं तर याला काहीही होत नाही. हे वर्क जे आहे ते तुम्ही स्वतः करू शकता. मी जसं त्याचा खर्च सांगितला तसं हे पण शंभर दीडशे मध्ये झालेलं असावं, शंभर रुपयामध्ये हे वर्क झालेलं असावं.
फक्त एवढंच आहे की अवेलेबल मटेरियलमधून केले, त्याच्यासाठी स्पेशली ते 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 आणले की अजून थोडंसं उठून दिसतं. ही एवढी साईजसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ही साईज जी आहे ती सगळ्यात मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता डिझाईन वेगळी आहे. आता रेग्युलर जर बघायला गेलं तर ही एक डिझाईन मार्केटमध्ये आहे आणि इकडे मोर मोर असणारी एक डिझाईन आहे. मी तुम्हाला जरूर सांगेन मोर असणारी डिझाईन घ्या, त्याला वर्क जरी केलं किंवा नाही केलं तरी तो मुखवटा आणि हा मुखवट्यामध्ये फरक दिसत असेल. उठावदार जो दिसतो ना तो मोराची डिझाईन असलेला मुखवटा उठावदार दिसतो. आणि हा आहे याला मोराची डिझाईन नाहीये, जसं ते कानाला दिसतंय का हे बघा, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. असं मी आणि थोडंसं तुमच्या दादाने जसं वेळ मिळेल तसं ते म्हणतात ना की केलेलं आहे पूर्ण. बाकी याला आता धुवून चालणार नाही. मी त्या मुखवट्याला रेग्युलर धुयाची पूर्ण जे आहे ते धुवून काढत होती, कारण कसं होतं की त्याला वर्क जे होतं ते फार कमी होतं, पण याला तसं नाही आहे. एक ओला कपडा जो असतो ना हा आपला जे आपण देवपूजेतला, तोच कपडा घेऊन फक्त असे मुखवटे पुसायचे.
मला बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ताई आम्हाला तू मुखवटा वगैरे पाठवतेस का गं, आम्हाला घ्यायचं आहे, आम्ही तुला फोनपे करतो, आम्ही तुला असं करतो तसं करतो, तो आम्हाला पाठवशील का, अशा भरपूर कमेंट होत्या. तर एक दोन दिवस थांबा, मी जेव्हा कोण कधी मार्केटमध्ये जाईन तर असं कोणी आहे का मी बघणार आहे, कारण त्या कमेंट भरपूर आहेत. असं जर कोणी असेल की बाबा हां आम्ही त्यांना बाबा फोनपे केल्यानंतर पार्सल करू शकतो, तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला जरूर देईन ताईंनो. माझा काय प्रॉब्लेम येतो, जसं तुम्ही आपलं रुटीनचं बघताय किंवा दादा पाहिजे, मी तर जाऊन कुरिअर नाही करू शकत. हा एक वेळ मी जाऊन एकदम सगळं घेऊन येईल, पण मी जाऊन प्रत्येकाचे कुरिअर करणं हे ते होत नाही. आणि तुमच्या दादांचं काम तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळं थोडंसं येतं, कारण ऑर्डरी मला माहीत आहे की जास्त येतील, पण ते दुकानदारांचं जर तुम्हाला म्हणजे गाठभेट घालून दिली तर ते दुकानदार व्यवस्थित तुम्हाला पाठवतील, व्यवस्थित हे करतील, ते बरं पडेल असं मला वाटतं. बघूया, मी करेन तुमच्यासाठी प्रयत्न.
कालच्या व्हिडिओला भरपूर साऱ्या जणींनी प्रेम दिलं आणि भरपूर साऱ्या जणींचं म्हणणं होतं की एकदा मा माहेर म्हणते, एकदा म्हणजे यूट्यूबमधलं आहे, एकदा म्हणते यशच्या जन्मापासूनचं आहे, नेमकं काय खरं खोटं. आता ज्यांनी तो व्हिडिओ व्यवस्थित बघितला आहे किंवा ज्यांना ते कळले त्यांनी कळले, नाही ज्यांना कळलं त्यांना सांगेन. तिच्या मी दोन माहेरांबद्दल बोलते, एक कोल्हापूरचं माहेर, एक पुण्याचं माहेर. मी ते पुण्याच्या माहेरबद्दल बोलत आहे. हा मी ते शॉर्टमध्ये बोलले, बऱ्याच जणींना माहीत असेल नसेल मला माहीत नाही आहे, पण मी ते शॉर्टमध्ये बोलले. आता सध्या या महिन म्हणजे एक पंधरा दिवसामध्ये जिथं ती वास्तुशांतीला जाणार आहे, ज्या वास्तुशांतीला चाललेले आहे पुण्याच्या, त्या माहेराबद्दल मी बोललेले आहे की ते यशच्या जन्मापासूनचं आहे आणि आपलं जे आहे ते यूट्यूबमधून आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल ते माझंच राहिलं, मी थोडंसं फोडाय पण पाहिजे होतं ते, पण मला वाटलं की असं लगेच समजून जाईल, कारण मी त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशाच बोललेले. असो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझी देवपूजा वगैरे झाली. मी स्वामींना ना चिवचे असे छोटे छोटे गळ्यातले होते, जे गळ्यातले असेच पडून होते, म्हणजे तिने घातलीच नव्हते, कसलाच घातलेलं नाही. आणि तुम्ही जसं बघताय ना तिला आता ह्याच्यामध्ये कधीसुद्धा असलं तर आवड तेवढंच तेवढं एक ते एक माझ्यागतच आहे, बाकीचं तसंच पडून. विचार केला ते स्वामींना वगैरे घालावं, छान दिसतंय ना, आपण बाहेर मार्केटमधून आणतो त्याच्यापेक्षा ते घालावं. आणि परवा कॉपीबद्दल मला विचारण्यात आलं तर ताई ती कॉपी दाखव, कॉपी जे डॉक्टरांनी दिलेली आहे. तर हे बघू शकता मी ते पूर्ण पॅकेजिंग दाखवलं आहे. आतमध्ये अशा पद्धतीनं पाऊच आहेत. एका टायमिंगला एक अखंड घ्यायचं आहे, पण मी एका टायमिंगला अखंड घेत नाही आहे, मी अर्धा अर्ध घेते आपलं, सकाळी अर्ध संध्याकाळी अर्ध. पण याच्यामध्ये भात खायचा नाही आहे किंवा चहा आपला घ्यायचा नाही आहे, असा नियम आहे याचा. तर काल ना हा मॉप आणण्यात आला. तुम्ही म्हणसाल तुझ्याकडे तर ती मशीन आहे व्हॅक्यूमची, मग मॉप का आणला? तर त्या मशीनचं जसं मी परवा म्हणलं की सेन्सरचा प्रॉब्लेम आहे. मग आता एवढं सगळं इथनं खालीपर्यंत हातानं पुसणं खरंच म्हणजे एक माणूस पुसायला लागलं तर भरून येते. त्यापेक्षा म्हणलं आता मॉप जो आहे, आता ह्या पायऱ्या वगैरे जे असतात ते आम्ही ते व्हॅक्यूम होतं तरी आम्ही हातानंच घेत होतो पुसून. पण कसं आहे ना की टोटली सगळं म्हणलं तर खूप हे होतंय, त्यामुळं हे आणलेलं आहे. हे काल तुमचे दादा आणि आरो गेलते डीमार्टला, मी गेलेलीच नाही आहे. याला असं वडत घ्यायला एक हे आहे, काय म्हणतात हे आता हँडल म्हणू का काय म्हणू, त्यांनी सोय ती केलेली आहे. याच्याखाली चाकं आहेत अशा पद्धतीने. डीमार्टमधून आणलेलं आहे. ब्रँड कुठला आहे तर ब्रँड आहे गाला. मी जे झाडू वापरते ना घरामध्ये तो ह्याच ब्रँडचा आहे, गालाचाच आहे. आणि याच्यावर हे असे दोन आलेले आहेत आम्हाला. प्राईज किती आहे तर अकराशे रुपयाला हे बसलेलं आहे. कारण आपल्या आधीच्या घरामध्ये दोन होती माझ्याकडे, हेच खराब झाले.
गुरुचरित्र पारायण जे आहे ना ते जवळजवळ आपण महिन्याला कधीही करू शकतो. म्हणजे आपल्या मनात जेव्हा येईल तेव्हा आपण गुरुचरित्राला सुरुवात करू शकतो. मी असा विचार केला की ठीक आहे, आता माझ्याकडून काही गोष्टींमुळे राहत असेल, पण मी कधीही करू शकते. म्हणजे आता मला वाटलं तर मी पुढच्या महिन्यात करू शकते, त्याच्या पुढच्या, किंवा जर मला वाटलं की दोन दिवसात मी ठणठणीत झाले तर मी ह्या दोन दिवसामध्ये सुद्धा बसवू शकते. तुम्ही म्हणसाल कसं काय, तर कधीही करू शकता. आता जरुरी नाही की दत्त जयंती आत्ता आहे म्हणजे तुम्हाला आताच करायला पाहिजे, पुन्हा चालत नाही, अजिबात नाही. आता समजा आज नाही जमलं, गुरुवारपासून करा चालतंय, शुक्रवारपासून करा चालतंय, तसं काही संबंध नाही. अगदी आरामात तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. माझं तेच आहे की मला जसं जमलं तर आता करणार आहे. कारण का चिऊ आता चाललेली आहे तीन दिवसाच्या ट्रिपला, म्हणजे चार दिवसाची आहे प्रॉपर त्यांची, पण बाहेर तीन दिवस आहेत. त्यामुळं त्यांच्या शाळेकडून आता त्यांना काय येतील त्या रेसिपी मला सगळ्या बनवाव्या लागणार आहेत, कारण जेवण खाणं जे आहे त्यांचं आहे, त्यामुळे मला ते सगळं टोटली बनवून द्यावं लागणार. मी असा विचार केला की एकतर सर्दीचं हे कमी झालं लवकर तर ठीक आहे, नाही झालं तर पुन्हा ते आणि मला थोडंसं काम वाढणार आहे. मग ते असं डोक्यात एक विचार येतो ना की आपण बाबा कुठल्याही घाई गडबडीत धांदलीमध्ये न करता शक्यतो शक्यतो गुरुचरित्र मला जर नाही जमलं तर मी स्वामीचरित्र सारामृताला म्हणजे सारामृताला सुरुवात करणार आहे. मी जेव्हा हे घर व्हायचं होतं ना त्याच्या आधी पण मी तेव्हाच सुरुवात केली होती डिसेंबरपासून. ते क दोन्हीपैकी एक होणार म्हणजे होणार, कारण तो एक मनाचा दृढ निश्चय असतो की मला हे हे नाही तर हे करायचं आहे. त्यामुळे मी पारायणाला लवकर सुरुवात करू शकते. पण गुरुचरित्र का स्वामीचरित्र अजून मला माहीत नाही, पुढच्या सगळ्या धोरणावर बघणार आहे. पण मी लागले आपले हे साफ कर ते साफ कर आवरावरीला. आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं हे कसला म्हणजे कुठली जात आहे काय माहीत, हे तिकडूनच गावाकडून आणलेलं होतं. माझ्या आत्यांची मुलगी जी आहे ना तिच्यातूनच तिनं दिलेली होतं, एक छोटंसं रोप दिलेलं होतं. ते त्याचं ना केवढं झालं आणि ते वेलासारखं वाढायला लागलेलं आहे. म्हणजे आता बघायला जर बघ गेलं तर थोडंसं वेगळं असतं, हे वेलासारखं चालले असो. काल ना इथं पाणी द्यायला थोडीशी हायगय केली तुमच्या दादानं आरूनं त्यांच्या त्यांच्या कामाच्या ज्यामुळं, तर लगेच झाडांनी त्यांचा रंग दाखवलेला आहे, मरगळलेले आहेत. कारण आता सध्या ऊन आहे त्या हिशोबानंच पाहिजे. आणि हो, आता आपला भाजीपाला बघूया कशा पद्धतीनं. परवा तुम्हाला दाखवला, त्याच्यानंतर मी तुम्हाला आत्ता दाखवत आहे. बऱ्यापैकी आहे, पण इथं जे याच्यामध्ये लावलेलं होतं ना ते सगळं उंदीर मामा पळवून घेऊन गेला आहे. म्हणजे खाऊन गेला का घेऊन गेला माहीत नाही. तुम्ही म्हणसाल वर टेरेसला उंदीर कसा येतो, तर ज्या पायपा आहेत ना आपण पाणी वगैरे जाण्यासाठी ज्या केलेल्या त्या पायपातनी येतोय. त्या ठिकाणी आम्ही जे आपलं तारेच्या मोठ्या सम येतात ना जाळ्या, त्या जाळ्या आम्ही खवलेल्या आहेत. तर ते जाळी म्हणजे असं बाहेरून धक्का देऊन काढून तो येतोय. खालच्या पोर्चमध्ये पण तोच करत तसाच करत होता. तिथं कसा तरी दगड लावून बंदोबस्त केला आहे आणि वरती दगड म्हणजे घालू शकत नाही, कुठं तर अडकलं म्हणजे काय करायचं, कारण खाली काय आमचं पाणी जात नाही काही नाही खालच्या पोर्चमध्ये, एकदम खाली नाही, म्हणजे मधले आपला जो भाग आहे तिथं जिथं झाडं आहे तिथं. का तर तिथं काही मी धुत नाही काय नाही, पाणी असं ढकलून जास्त लावत नाही आहे, त्यामुळे तिथं दगड जरी अडकला तर प्रॉब्लेम नाही, पण वरती तसं नाही, ती रिस्क राहू शकते म्हणून तसंच सोडलेलं होतं. पण तो उंदीर मामा काय मला तर वाटत नाही की आता हे किती येईल किती न येईल, काय होईल काय नाही, आता तुम्हाला येत्या काही दिवसात शेअर करेन. वांग्यांचं मात्र एक ताई बोललेली की मी ताई मी शेतकरी आहे, मी तुला सांगते वांग्यांना काही होणार नाही, तुझी वांगी छान येतील, भले मरगळू दे काही होऊ दे. आलेले आहेत वांगी पण छान आले, सगळं आलेलं आहे, फक्त एका क्रेटमधलं तर कोबी खाऊन गेलेलं आहे. आणि ही फुलं आता सध्या मार्केटमधून आणलेली फुलं आहेत अवेलेबल, म्हणून मी लगेच काढलेली नाही आहेत. गुलाब वगैरे आता मंगळवारच्या पूजेला वगैरे काढेन. असो, जे कष्ट केलेलं आहे ह्या झाडांसाठी म्हणा, जी मेहनत, कारण तुमच्या दादानं म्हणतात ना आतडी गळ्यात येईपर्यंत खालनं माती वर आणणं, ते लावणं, खूप राबणूक केलेली आहे त्यानुसार. आणि अजून एक तुम्हाला आनंदाची गोष्ट म्हणजे मला माहीत आहे तुम्हाला आनंद होणार, कारण याच्यावर तुम्ही सगळ्यांनी जे जे सांगितलं त्या हिशोबाने केलेलं आहे. तर बघू शकता कमळाचं सगळं हातातनं गेलं होतं, दुसऱ्या राहिलेल्या बिया घासून टाकल्या आणि त्याचं इथंपर्यंत कोंब आलेले आहेत. आता याच्या पुढं काय करणं गरजेचं आहे ते पण जरूर सांगा. आता तुमचे दादा म्हणतात हे काढतो आणि मी दुसऱ्या ग्लासमध्ये सोडतो, ते पण जरूर सांगा, अन्यथा ही पण मेहनत जाईल वाया. बाकी तुम्ही जसं जसं सांगितले तशा पद्धतीने लावले, जवळजवळ सहा सात कोंब आलेले आहेत. छान, खूप छान वाटलं. एखादी गोष्ट करतो, छोटी असो मोठी असो, ती सक्सेस जेव्हा होते ना तर ती काही का असेना त्याचा आनंद वेगळा असतो. असो ताईनं मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.